मावशी नमस्कार.
नमस्कार.
अ, मावशी नाव काय तुमचं?
शालन पिराजी रोंगे.
शालन पिराजी रोंगे.
हा.
अच्छा अच्छा. राहणार
राहणार बानशेची वकार,
अ, म्हणजे पट्टण कोडोली.
पट्टण कडोली.
हा, कुठली वकार म्हणला?
बानशे.
भानशेची वकार या ठिकाणी तुम्ही राहताय पट्टण कोडोलीमध्ये.
हा, या ठिकाणी राहतोय.
अच्छा अच्छा अच्छा. तालुका हातकणंगले, राहणार पट्टण कोडोली आणि नाव पूर्ण शालन शालन पिराजी रोंगे.
हा, होय. पिराजी रोंगे. हा.
अच्छा अच्छा अच्छा. काय त्रास होता तुम्हाला, कशासाठी औषध घेतला होता?
कंबरचा
कमरेचा आणि काय त्रास होता?
कमरेचा त्रास दुखायचं सारखं चालू होतं.
हा
मग जरा हे औषध घेतलेल्यापासून माझं सगळं व्यवस्थित हाय.
हा. अच्छा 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 अच्छा. तरी किती दिवसापूर्वी औषध घेतलाय तुम्ही?
तरी महिना दीड महिना झाला.
महिना ते दीड महिना झाला.
होय.
बर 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 बर. अं, गुडघ्याचा त्रास होता का?
गुडघ्याचा एवढा त्रास नव्हता, कर कमरेचा लय त्रास होता.
कमरेचा जास्त त्रास होता.
मांड्या दुखत्या.
बर बर बर. आता महिना ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला कसं वाटतंय त्रास, म्हणजे कमी आलंय पूर्ण?
बरं वाटतंय. कमी आलं, कमी आलं.
ब बर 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 बर. आणि वय किती असतं अंदाज तुमचा असा?
आता वयाचं काय मला काय लक्षात
एक साधारण एक अं, किती असेल वय?
काय आता एवढं माझ्या पण
एक पासष्ट वय असेल तुमचं, पासष्टच्या पुढं असेल, सत्तरच्या आसपास तर असेल.
आता त्यातलं मला काय कळत नाही.
सत्तर वर्ष वय असताना तुम्हाला फक्त महिना ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला या औषधापासून एवढा छान रिझल्ट आलाय, लक्षात घ्या.
होय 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 आलंय आलंय.
हा, तर तुम्ही कुठल्याही इतर औषधं न वापरता फक्त सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली येथून ओपीडीतून डॉक्टरांच्याकडून औषध घेतला आणि फक्त एक महिना ते दीड महिन्यामध्येच फक्त तुम्हाला इतका छान रिझल्ट आलेला आहे.
घेतला घेतला. होय होय
तर अतिशय सुंदर तुम्ही औषध पण छान वापरलेलं आहे, व्यवस्थित घेतलेलं आहे, पथ्य पण सांभाळलेलं आहे आणि अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला आल्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
होय. सांभाळलं.
आणि इथून पुढच्या उर्वरित आयुष्यामध्ये सुद्धा तुम्ही आयुर्वेदिक औषध व्यवस्थित वापरावं, इतरांना सुद्धा सल्ला द्यावा, कारण ह्या वयामध्ये आता सत्तरच्या पुढचं वय आहे तुमचं आणि ह्या वयामध्ये तुम्हाला अवघ्या एक महिन्यामध्ये रिझल्ट आलेला आहे, कमरेचा त्रास पूर्णपणे बरा झालेला आहे.
हां हां. होय होय होय.
तर इथून पुढचं राहिलेला डोस सुद्धा व्यवस्थित वापरा आणि सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली यांच्याकडून तुम्ही औषध घेतल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार आहे.
घेणार ते. हां हां
इथून पुढच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला धन्यवाद.
हां.
नमस्कार.
नमस्कार.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध.
उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज_पुरुषोत्तम_निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.